सुवर्णा एक गरीब कुटुंबातली चार घरी धुनी भांडी करून आपला संसार ओढणारी सर्वसामान्य मोलकरीण. दिसायला चार चौघासारखीच, पण सडसडीत सावळा वर्ण, पटापट काम उरकणारी. सुवर्णा नेहमी हसतमुख असे. नवरा हमाली करून चार पैसे मिळवायचा आणि सुवर्णा काम करायची. विशेषतः वहिनीबाई म्हणजे खोतीनबाईकडचं काम ती विशेष मन लावून करायची. अतिशय स्वच्छ काम करणारी. तुम्ही घरात काय शिजवताय, काय आणताय तिकडे अजिबात लक्ष न देता गपचूप येऊन पटापट काम उरकणारी सुवर्णा सगळ्यांना हवीहवीशी वाटे. लग्न झाल्यावर आम्ही आधी सुवर्णाला पाठोपाठ दोन मुली झाल्या. सासू आणि नवरा तसे नाराज झाले, पण सुवर्णा कामाला जात असल्यामुळे आजीचा त्या मुलींना आणि मुलींचा आजीला लळा लागलाच. सुवर्णाचा नवरा चंदर म्हणजे चंद्रकांत अधूनमधून दारू पिऊन यायचा, पण घरोघरी हेच दृश्य असल्यामुळे सुवर्णाने तिकडे कानाडोळा केला. झोपडीचं का होईना स्वतःचं घर आहे. ज्या चार घरी काम करायचे ते लोक चांगले होते. सतत सुवर्णाला काही ना काही देत असत. सुवर्णा खुश होती. मग सुवर्णाला अजून दोन मुले झाले. सासू आणि नवरा एकदम खुश झाले. वहिनीबाईंच्या सांगण्यावरून सुवर्णाच्या मुली शाळेत जायला लागल्या, पण चार मुलांचं करता करता ती मेटाकुटीस येई. एक दिवस ती वहिनीबाईंच्या जवळ बोलली की सगळं सांभाळताना जीव दमतोय वहिनीबाई, आता अजून प्यार नाही झालं म्हणजे झालं, मला त्याचं भ्या वाटतंय. माझा घरवाला तर रोजच दारू पिऊन येतोय, निस्ता करवंदत असतो न मारतो बी. वहिनीबाईने तिला सांगितलं की हे बघ सुवर्णे, तुला अजून मुलबाळ नकोय ना, ऑपरेशन करून घे तुझं फॅमिली प्लॅनिंगचं. काही त्रास होत नाही, पैसे पण लागत नाहीत, मी मदत करीन तुला. सासू आणि नवरा काही तयार होईना ऑपरेशन करायला, पण कशीबशी सासू तयार झाली. वहिनीबाईंच्या मदतीने सुवर्णाचं ऑपरेशन झालं. सुवर्णाला भरपगारी सुट्टी तर दिलीच, पण पंधरा दिवस तिच्यासाठी तूप भात आमटी असं सगळं सागरसंगीत जेवायला पाठवलं वहिनीबाईंच्या घरून. इतर घरून पण भरपगारी सुट्टी आणि काही बाई मदत मिळाली. मुलं मोठी होत होती, मुले पण शाळेत जायला लागले. वहिनीबाईंच्या मुलांचे शाळेचे ड्रेस आणि पुस्तकं वह्या सगळं सुवर्णाच्या घरी रवाना होई. मुलं पाठोपाठचीच होती. चंदरचं व्यसन वाढतच गेलं. अठरा वर्ष झाल्यावर दोन्ही मुलींचं लग्न करून दिलं. सुवर्णाने बरी घरे मिळाली. त्यातच एक दिवस चंदर अति दारू प्यायल्याने तब्येत बिघडली आणि त्यातच तो गेला. सुवर्णाचे दोन्ही मुलगे सुरेश आणि रमेश अर्धवट वयाचे होते. मोठा सुरेश कधी दारू प्यायला लागला ते सुवर्णाला कळलंच नाही. ती आपली कामं आणि संसार यात गुरफटलेली होती. सासू पण गेल्यावर आता सगळं तिच्या एकटीवरच होतं. मुली पाहुण्यासारख्या यायच्या आणि जायच्या. सुरेश सुधरावा म्हणून सुवर्णाने हर प्रयत्न केले. गंडेदोरे, उपास तापास काही ठेवलं नाही. वहिनीबाईच्या घरी जाऊन तिने वहिनीबाईच्या कानावर सगळं घातलं. ती म्हणाली की माझा सासरा काय आणि नवरा काय, समदे जल्ले दारूत बुडलेले. मला लई आशा की माझी पोरा माझा पांग फेडत्याल. किती कामं केली मी याच्या पायी, शाळेत घातला, तुम्ही बुकनं कपडा दिलाव, काय कमी नाही, पण याला कंदी पियाला लागला समजला नाही. काहीतरी करा वहिनीबाई, उपास तापास पण केलं म्या, आता तुम्ही सांगा काहीतरी. नेहमीच मदत करणारी वहिनीबाई आता पण काहीतरी करेल अशी आशा नव्हे, खात्रीच होती सुवर्णाला. पण तो काळ असा होता की वहिनीबाई कधी घराबाहेर पडत नसे सहसा. ती क कशी बोलणार सुरेशला? पण तिने सांगितले की सुरेशला इकडे धाड. हो, मी बोलते किंवा यांना सांगते बोलायला. पण सुरेश कसला ऐकतोय? तो काही केल्या वहिनीबाईच्या घरी यायला तयारच झाला नाही. शेजारी पाजारी आणि भावकीतल्या लोकांनी सुवर्णाला येता जाता सल्ला द्यायला सुरुवात केली की सुरेश दारू पितो म्हणून रडू नको ग, त्याचा लगीन लाव, मग बघ कसा सरळ येईल तो. सुवर्णाला पण ते पटायला लागलं. मग एक दिवस तिनं सुरेशला जबरदस्तीने समोर बसवून घेतलं आणि म्हणाली की हे बघ, नववीतून शाळा सोडलीस, काहीतरी का काम लावला तर दारू पितो न सोडतोस कामा. आता मी तुझं लगीनच लावतो, मग बरोबर सरळ येशील. त्या सरूची लेक हाय लग्नाची, टाकतो मी तिला मागणं. पण सुरेश तिच्या अंगावर ओरडलाच, या बघ आई, मना लगीनच करायचं नाही. मिनी दारू पितो, ती आल्यावर मला त्रास नाही तिला पण कटकट. दारू नको पिऊ, या सगळा माका नकोच. तो ऐकणार नाही हे बघून सुवर्णाला वाईट वाटलं. ती परत वहिनीबाईच्या घरी जाऊन तिला म्हणाली की बघा वहिनीबाई, आता सुरेशला मुलगी बघते म्हटलं तर लग्न करीत नाही म्हणतोय, आता कसा सुधरावा ह्यो? वहिनीबाई तिला म्हणाली की हे बघ सुवर्णे, नाही म्हणतोय हे बरंच आहे, बरंच आहे की तुला कोणी सांगितलं की लग्न करून सुधरेल? तुझं ऐकत नाही ते नव्या नवरीचं काय ऐकणार? उगा दुसऱ्याच्या मुलीला संकटात टाकायची ग. खरं तर हे सुवर्णाला अजिबात पटलं नाही, पण वहिनीबाईच्या पुढे काय बोलणार? सगळीकडे हेच बघितलं होतं की मुलगा सुधरत नाही, लावा त्याचं लगीन, जबाबदारी पडली की चट सुधरेल. पण आता तिच्या पण आता विचार केल्यावर तिला जाणवलं की खरंच आजवर आपल्या माहेरच्या किंवा सासरच्या वाडीतला एकही माणूस दारू पिऊन मग लगीन झाल्यानंतर सुधारलेला नाहीये. कमी जास्त का होईना तो पितोच. आता तिचा उपाय खुंटला. धाकटा रमेश बरा होता, रोज शाळेला जात होता, नापास बी नाही झाला. तो एस एस सी झाला तेव्हा सुवर्णाला आभाळ ठेंगणं झालं. तिनं देवाला बोललेला नवस फेडला. वहिनीबाईच्या घरी जाऊन तिला म्हणाली की रमेश एस एस सी झाला बघा वहिनीबाई, आता कामाला लावा त्याला, लई उपकार होतील. वहिनीबाईच्या सांगण्यावरून खोतांनी शब्द टाकला आणि रमेशला शाळेत शिपायाची नोकरी लागली. आता मात्र सून आणायचीच हे सुवर्णाने पक्कं ठरवलं होतं. एक छानशी मुलगी बघून लग्न झालं. शाळेत शिपायाची नोकरी करणाऱ्या मुलाला हसत मुलगी दिली. थोरला रमेश काय सुधरेना. एक दिवस पिऊन रस्त्यावर पडलाय असं कोणीतरी सांगत आलं. जाऊन बघोस तर त्याचा कारभार आटोपला होता. दारू पिऊन खंगलेलं शरीर जास्त त्रास सहन करायला राजी नव्हतं. देवाचं नाव घेऊन हे दुःख सुवर्णाने पचवलं. रमेशच्या संसारात रमून दिवस काढायचे एवढंच होतं. आता सुवर्णाच्या आयुष्यात कधी नव्हे तो आलेला हा आनंद ती उपभोगत होती. सून पण चांगली होती. एक दिवस ती सुवर्णाला म्हणाली की आत्याबाई, तुमचं वय झालंय आता, नको कामा करू तुम्ही. मी जातो वहिनीबाईच्या घरी आणि बाकीच्या घरी कामाला. तुम्ही आराम खावा. आनंदाने सुवर्णाचे डोळे भरून आले. पण नव्या नवरीला कामाला नको जायला, तू घरात जेवण कामा कर की बास, असं तिने सुनेला सांगितलं. बघता बघता सुनेला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. सगळं बरं होतं. पण एक दिवस संध्याकाळी रमेश शाळा सुटल्यावर लगेच घरी न येता उशिरा आला नि आला तो पिऊनच. वाडीतल्या मुलांची पार्टी होती म्हणे. सुवर्णाच्या पायाखालची जमीनच सरकली. आता हे काय वाढून ठेवलंय आणखी? परत तेच होणार की काय? भयकंपित होऊन तिने देवाला पाठोपाठ नवस बोलायला सुरुवात केली. पण सुनबाई म्हणाली की इतकं घाबरू नको आत्याबाई, रोज नाही पियायचे हे. नोकरी हाय, पोरा आहेत. पण हळूहळू अधूनमधून दारू पिऊन येणारा रमेश रोजच पिऊन यायला लागला. मग दिवसा पण प्यायला लागला. आईचं, बायकोचं, शाळेतल्या कोणाचंच काही ऐकेना. सुवर्णाने त्याला परोपरीने समजावं की तुझा आजा, तुझा बाप नि तुझा भाव सगळा इस्कोट झाला याचा या दारूपायी. तुझा सगळा बेस आहे की, लेकरा आहे, सोन्यावानी बाईल हाय, नोकरी हाय, पगार भेटतो, कशाला पितो रे? पण तो काहीही ऐकत नव्हता. नोकरी गेली आणि दिवसभर पिऊन पडायचं. पैशासाठी आईला, बायकोला ओरडायचं, मुलांवर हात टाकायचा, प्रसंगी बायकोवर हात उगारायचा. असं करत करत त्याची मजल घरातल्या घरात चोरी करण्यापर्यंत गेली. बायको पोरांना मारायला लागला. वाईट साईड बडबडायचा तर सतत चालूच. आपल्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागली असं वाटायला लागलं सुवर्णाला. सदोतीस देवांचा धावा करायची बिचारी. शेवटी सुनेनी पण चार घरची काम धरली. एक दिवस संध्याकाळी सुवर्णा घरात शिरली तर हा घरात काहीतरी खुडखुड करत होता. बहुधा पैसे शोधत असावा. सुवर्णाची चाहूल लागताच तो जोरजोरात आरडाओरडा करायला लागला. आधीच पिऊन खंगलेलं शरीर, त्यात आधीच प्यायल्याने तोल सावरत नव्हता. डगमगत तो म्हणाला की आई, मुकाट्याने दहा रुपये देस, नाहीतर बघ. एवढ्यात त्याचा तोल गेला आणि आता तो कॉटच्या काठावर आपटणार हे सुवर्णाला दिसलं. पण पुढे होऊन त्याला सावरावं असं मनात आलं. इतक्यात धाडकन आवाज आला झाला आणि सुरेशचं डोकं कॉटच्या काठावर आपटलं. तितक्यात सून पण आली. काय झालं ते तिच्या लक्षात आलं. ती म्हणाली की आत्याबाई, आता मनात काही आणू नका. तुमचा आधार मला हवाय. गप्प रावानी मनात काही आणू नका. मग तिने जोरात आरडाओरडा सुरू केला. पडले हो. या मदतीला सगळे वाडीतले लोक आले. त्याला दवाखान्यात नेलं. पण दारू पिऊन पडला आणि गेला यात कोणाला काही वाटलं नाही. आता सासूसून आणि दोन नातवंड उरली. पण सुवर्णाने कंबर कसली आणि याचं सगळं नीट होईल यासाठी जीवाचं रान करायचं ठरवलं. परत एकदा तिचे पाय वहिनीबाईंच्या घरी जाऊन थांबली. ती म्हणाली की वहिनीबाई, माझ्या संसाराचा या दारूनं इस्कोट केला. माझी सून बिचारी माझ्या माघारी कशी राहणार? आमच्या वाडीतले लोक म्हणत होते की माझ्या सुनेला रमेशच्या बदली नोकरी लागल. चार बुकं शिकली ती. बघा ना, भाऊसाहेबांना सांगा हो. वहिनीबाईच्या सांगण्यावरून खोतांनी शब्द टाकला आणि सुवर्णाच्या सुनेला अनुकंपा तत्वावर शाळेत शिपाईची नोकरी लागली. त्यासाठी सगळी मदत खोतांनी केली. आता सुवर्णाची सून शाळेत नोकरीला जाते. सुवर्णा फक्त वहिनीबाईच्या घरी काम करते. बाकीचे काम झेपत नाही तर नका करू म्हणून सुनेनं सोडायला लावली. नातवंड शाळेत जातात. सुनेनं परत लग्न करावं असं लाखदा सुवर्णाच्या मनात येतं. पण आपल्या नशिबाची परीक्षा आता नको म्हणून ती आपली देवाचं नाव घेते. सुनेच्या पाठी आईसारखी उभी आहे. एकंदरीत हे बरे दिवस आलेत म्हणून ती देवाला रोज फुलं वाहून नमस्कार करते. पण तरीही तिनं एक दिवस जवळ बसवून घेतलं आणि सांगितलं की हे बघ बायो, मी तुला कधीच सून म्हणून नाही तर बघितलं. तुझा परत लगीन करावं असं मला लय वाटतं. पण या पुरुषाच्या पि पिण्याला मी लय घाबरतो. मी काय आज हाय उद्या नसं बी. कधी तुला चांगला जोडीदार घावला तर लगीन कर. माझा काय बी म्हणणं नाही हो. सून म्हणाले की आत्याबाई, तुम्हासनी काय बी होत नाही. मला तुमचा आधार हवा की नको? काय लगीन नको, हाय ते बेस हाय. आता दोघी सासवा सुना एकमेकींच्या आधारे सुखाची चव घेत आहेत. जसा त्यांच्या आयुष्यात आनंद आला तसा तो सगळ्यांच्या आयुष्यात पण येवो. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करावे. पूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.